नमस्कार, आज आपण मसाला भेंडी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भेंडी तयार होतात. तर इथे आपण टोमॅटो, आमसुलं म्हणजेच कोकम किंवा लिंबाचा वापर न करता ही भेंडी मसाला बनवणार आहोत. तर ही भेंडी मसाला तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण भेंडी स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण चिरा पाडून घेतलेले आहेत. तर इथे आता आपण मसाला तयार करून घेणार आहोत. एक वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचाच वापर करा. ओलं खोबऱ्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मीठ आणि इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि आता दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण पाव चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता खोबऱ्यामध्ये आपण मसाले सर्व मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर ह्या भाजीसाठी ओलं खोबऱ्याचाच वापर करा, सुकं खोबरं वापरू नका. ओल्या खोबऱ्यामुळे ह्या भाजीला छान अशी चव येते. तर इथे आता मसाले मिक्स करून झालेले आहेत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपला हा मसाला छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण जी भेंडी चिरून घेतलेली आहे ती आपण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कांदा परतवून होईपर्यंत मसाल्यामध्ये भेंडी छान मुरली जातात. तर इथे आता मसाल्यामध्ये भेंडी मुरेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. तर इथे आपला हा मसाला छान तयार करून झालेला आहे आणि आता कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिऱ्याचा वापर करायचा आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपण इथे दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा हा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे मसाल्यामध्ये एकजीव होतो. तर इथे आता दोन कांदे आपण बारीक चिरलेले आहेत आणि आता परतवून घेणार आहोत. तर कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा परतवून झालेला आहे, कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे आणि आता आपण जे भेंडे आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत तो मसाला आपण आता कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता भेंडी मसाला आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण टोमॅटो, लिंबू किंवा आमसुला म्हणजे कोकमचा बिलकुल वापर केलेला नाही आहे आणि इथे आपण पाण्याचासुद्धा वापर केलेला नाही आहे. तर इथे आपण ही भाजी वाफेवर करणार आहोत. भेंडी घेतानाच कवळी घ्यायची म्हणजे वाफेवर छान शिजली जातात. तर इथे आता अगदी एक मिनिटभर आपण भेंडी मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका, आपल्याला वाफेवरच ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि भेंडी आपण मसाल्यामध्ये परतवून झालेली आहे.
तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजीवर आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण थोडंसं पाणी ठेवणार आहोत. तर ह्या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर करू नका. पाण्याचा वापर केला तर मग चिकट होण्याची शक्यता असते. तर इथे पाहू शकता आपण बिलकुल एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत. तर वाफेवरच भाजी छान शिजली जाते. तर घेतानाच लक्षात ठेवा, भेंडी कवळी घ्यायची म्हणजे भाजी छान अशी तयार होते. तर इथे दोन मिनटं झालेली आहे. दोन मिनटामध्ये आपण एकदा झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे, कारण इथे आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर ही वाफेवर आपण भाजी करून घेणार आहोत, त्याच्यामुळे अधूनमधून भाजीचं भाजीवरील झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. तर इथे आता भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. तर इथे आता पुन्हा एकदा आपण भाजीवर झाकण ठेवून भाजी व्यवस्थित अशी वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी आपण वाफेवर भेंडी शिजवून घेणार आहोत. तर ही भाजी करताना झाकणामध्ये पाणी ठेवा, म्हणजे वाफेवर भाजी शिजली जाते. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून भेंडी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे आता झाकण काढून झाल्यानंतर व्यवस्थित अशी भाजी ढवळून घ्यायची. तर इथे पाहू शकता बिलकुल भाजी करपलेली नाही आहे आणि चिकटसुद्धा झालेली नाही आहे. तर इथे पाहू शकता भेंडी छान अशी शिजलेली आहे आणि इथे आपली ही मसाला भेंडी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही मसाला भेंडी तयार होतात. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही मसाला भेंडी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.